वैष्णवी हगवणेंच्या वडिलांची हात जोडून विनंती, वकिलांना आवाहन करताना अश्रू अनावर. माझ्या मुलीवर आरोप करणाऱ्या वकिलांना देखील मुलीबाळी असतील. आता माझं लेकरू तर गेलंच आहे, मात्र तिच्यावर एवढे वाईट शिंतोडे उडवू नका, अशा शब्दात वैष्णवी हगवणेचे वडील अनिल कसपटे यांनी हात जोडून विनंती केली. माझ्या लेकराची अशी बदनामी करू नका असं म्हणत असताना त्यांना अश्रू अनावर झाले. हगवणे कुटुंबियांच्या वकिलांनी न्यायालयात केलेले सर्व दावे त्यांनी फेटाळले. वैष्णवी हगवणे प्रकरणात आरोपीच्या वकिलांनी केलेले सर्व दावे तिचे वडील अनिल कसपटे यांनी फेटाळून लावले. आज पत्रकार परिषद घेत त्यांनी हगवणे कुटुंबावर अनेक आरोप केले. तसेच माझ्या मुलीच्या खुनात निलेश चव्हाण यांचा जवळचा संबंध असल्याचा दावा देखील त्यांनी केला. या संबंधी बोलताना कसपटे म्हणाले की वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेणं हे चुकीचं आहे. मोबाईलमधील चॅटबाबत आम्हाला कोणतीही पुसटशी कल्पना कोणीच दिलेली नाही. उलट माझ्या जावयाला मी एक लाख बावन्न हजार रुपयांचा मोबाईल घेऊन दिला, त्याची पावती देखील कसपटे यांनी दाखवली आहे. या मोबाईलचे हप्ते मी आजही फेडत असल्याचं ते म्हणाले. हगवणे कुटुंबाकडे पाच कोटी रुपयांच्या गाड्या असल्याचा दावा वकिलांनी न्यायालयात केला होता. मात्र हा दावा कसपटे यांनी फेटाळून लावला. त्यांच्याकडे केवळ एकच स्पोर्ट कंपनीची गाडी असून मी दिलेली फॉर्च्युनर गाडी त्यांनी मागितली होती. मी आधी दुसरी गाडी बुक केली होती, मात्र त्यांना फॉर्च्युनर गाडी हवी होती. मला तीच द्या, नसता मी गाडीला हात लावणार नाही असं त्यांनी मला सांगितलं होतं. त्यानंतर फॉर्च्युनर गाडी बुक केली असल्याचा दावा कसपटे यांनी केला. धमकवलं जात असल्याचा आरोप हगवणे यांनी वैष्णवीच्या दोन लग्ने मोडणे असल्याचा दावा देखील पुन्हा एकदा कसपटे यांनी केला. मात्र याविषयी मी सध्या काही जास्त बोलू शकत नाही, हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं कसपटे यांनी म्हटलंय. या माध्यमातून कसपटे यांनी हगवणे परिवाराकडून आम्हाला धमकवलं जात असल्याचा आरोप पुन्हा एकदा केलाय. निलेश चव्हाणचा देखील जवळचा सहभाग, आपली सून मयत झाली हे सोडून हगवणे यांना बाळाला निलेश चव्हाणकडे देणं कसं सुचलं असा प्रश्न कसपटे यांनी उपस्थित केला. बाळ वैष्णवीच्या जवळच घरात होतं, मग ते बाळ निलेश चव्हाणकडे कसं पोहोचलं असा प्रश्न देखील उपस्थित केला. निलेश चव्हाण देखील माझ्या वैष्णवीच्या खुनाच्या कटात सामील आहे असा माझा ठाम आरोप असल्याचं कसपटे यांनी म्हटलंय.
तुम्हालाही कळेल की ही गाडी चंद्रकांत राघो गुचडे या नावाने आहे. त्या गाडीला नंबर आहे एम एच चौदा के सी तीन हजार. त्या गाडीचा नंबर पोलीस स्टेशनला ती लावलेली असेल, ती गाडी चेक करा, तेही बघा. म्हणजे यांच्याकडे कुठलीही गाडी नाहीये, एकच गाडी आहे. आणि ही जी गाडी मी दिलेली आहे तर दिलेली नसून ती माझ्याकडं मागितली गेलेली आहे. माझ्या मुलीला टॉर्चर करून लग्नाच्या लग्नात उभं राहणार नाही, लग्न मोडून अधिक महिन्यात जावायला चांदीचं ताट पाहिजे. सरासरी ज्याच्या ऐपतीप्रमाणे म्हणा किंवा अनेक गोष्टींच्या कारणाने स्टीलचं देतात, कोण तांब्याचं तामण देतं. माझ्याकडे त्यांनी चांदीची ताटाची मागणी केली, तीही मी पूर्ण केली. तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं. सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून, आणि हा निलेश चव्हाण त्या वेळेला कसा ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं, मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणला तर याच्यात आरोपी म्हणून हे करल की ह्या पण त्या कटात सामील होता, निलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे, असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला.
परस्पर पैसे वगैरे मागितले होते असं काही आहे का?
हो, त्यांनी मागच्या वेळेला एक दोन चार महिन्यापूर्वी त्या भावाकडे दोन कोटी जमीन खरेदीसाठी मागितली. त्यावेळेस जमीन खरेदीसाठी मागितली ते आमच्याकडे नाही म्हटल्यानंतर ते बांधकाम व्यवसायाकडे गेले. तो आता याचा भाग आहे सगळा, तो तुम्हाला समोर येईल, कोर्टाचा भाग आहे.
कोर्टाचा भाग आहे, कोर्ट विचारेल, त्याचे निष्पन्न होईल. आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती, पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळी असते, मुलं बाळा असते, एखाद्याच्या अं, असं आहे मुलीवरती, तिथं माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुले असतील नसतील, पण तुम्ही असे एखाद्या लेकराचं लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
मला एवढं सांगायचं आहे तुमच्या प्रसार माध्यमातून.